थोडं पाणी पिऊन घेतो.
तेरा
इचलकरंजीला ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी प्यायचं आहे म्हणून हे पाणी मी प्यायलो आहे. तुम्हाला पाणी द्यायचं आहे ना, ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी द्यायचं आहे म्हणून मी हे पाणी प्यायलो. आपण हा निर्णय केलेला आहे. पुन्हा सरकार आल्यानंतर या ठिकाणी आपण सौर ऊर्जेचा वापर करून आपल्या वीज बिलामध्ये टप्प्याटप्प्याने तीस टक्क्याची कपात ही घरगुती विजेच्या बिलामध्ये करणार आहोत आणि एक मोठा दिलासा आपल्या सगळ्या लोकांना देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. या इचलकरंजी शहराकरता पिण्याच्या पाण्याची योजना करायची आहे. मला कल्पना आहे थोड्याशा अडचणी आहेत, काही लोक विरोध करतायत, पण काळजी करू नका. आता हे काम राहुलच्या हाताने होईल. मी स्वतः पुढाकार घेऊन सगळ्यांना बसवून असा मार्ग काढून देईल. अरे शेवटी हे आपलं सरकार बघा, आपल्या.